नमस्कार, मी विजया. संवाद लाईव्ह टीव्ही मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. महत्त्वाच्या बातम्यांसाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता वळूयात आजच्या बातमीकडे. बारामती लोकसभा मतदारसंघात नरेंद्र मोदींची प्रचार सभा होणार असल्याचं चंद्रकांत पाटील यांनी बारामतीमध्ये आयोजित पत्रकार परिषदेत सांगितले. तसेच बारामतीसह पंढरपूरमध्येही प्रचार सभा होतील असेही पाटील यांनी स्पष्ट केलंय.
म्हणजे असं आहे की गेल्याही लोकसभेमध्ये देशभरामध्ये मोदींनी दोनशे सभा घेतल्या होत्या. याही वेळेला ते देशभरामध्ये दोनशेपेक्षा जास्त सभा घेणार आहेत किंबहुना काही सभांची सुरुवात त्यांनी गेल्या महिन्याभरातच केली आहे. महाराष्ट्रातली पहिली प्रचार सभा त्यांची एक तारखेला वर्ध्याला आहे. बारामती आणि पंढरपूर अशा दोन सभा आम्ही त्यांच्याकडे मागितलेल्या आहेत. बारामतीच्या सभेमुळे आम्हाला बारामती लोकसभेला मदत होईल आणि पंढरपूरच्या सभेमुळे आम्हाला सोलापूर आणि माढ्याला मदत होईल. आणि मला असं वाटतं की ते हो म्हणतील. आणि एक विक्रमी सभा, जसं कोल्हापूरला परवा आम्ही उद्धवजींची आणि देवेंद्रजींची एक अतिशय विक्रमी सभा केली, अशी एक विक्रमी सभा करण्याचा आमचा विचार आहे.
खरं तर निवडणुका म्हटलं की अनेक राजकीय दौरे होतच असतात, मात्र राष्ट्रवादीच्या बालेकिल्ल्यात भाजपची जादू चालेल का हे पाहणंही तितकंच महत्त्वाचं आहे. नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा संवाद लाईव्ह टीव्ही. धन्यवाद.
संवाद लाईव्ह टीव्ही पाहण्यासाठी संवाद वाहिनी मोबाईल ॲप आजच डाउनलोड करा आणि आपल्या परिसरातील बातम्या जाणून घ्या.
संवाद लाईव्ह टीव्ही, आपला विश्वास, आपलं चॅनल.